सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना मोहम्मद पैगंबर जयंतीच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि त्या निमित्ताने होत असताना हा जुलूस खरं तर तो 2 दिवसापूर्वी होता, परंतु मोठ्या मनाने मुस्लिम समाजाने हा जुलूस गणपती उत्सव असल्यामुळं गणपती विसर्जनानंतर दुसऱ्या दिवशी घेतला. त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं, आपल्या सगळ्या संपूर्ण नारायणगावकर, त्याचबरोबर हिंदू समाजाच्या वतीने मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. एक वेगळं वातावरण नारायणगावात सातत्याने आपल्या हिंदू मुस्लिम ऐक्याचं आहे आणि त्याचीच प्रचिती मला वाटतं तुम्ही याही वेळेस पुन्हा एकदा दिली आणि हे सातत्याने करतोय. नारायणगावमध्ये अनेक वेळा मुस्लिम समाजाने आपल्या सणाच्या दुसऱ्या दिवशी सण साजरे करण्याचा प्रयत्न, मध्ये महावीर जयंतीच्या दिवशी आले, दुसऱ्या दिवशी तो आपण ईद मला वाटतं साजरी केली आणि हे सातत्याने होते. मनापासून तुम्हाला सगळ्यांना ईदच्या शुभेच्छा व्यक्त करत असताना आपल्याला आई मुक्ताई चरणी प्रार्थना एवढीच आहे की आरोग्यदायी आयुष्य आपल्या सगळ्यांना लाभो, ही खरं तर मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना आलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीने, ग्रामपंचायत असेल, नारायणगावातल्या प्रत्येक नागरिकाच्या वतीने मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
यानंतर या ठिकाणी या आपण शुभेच्छा द्यायच्या.
5 सप्टेंबर रोजी हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि नारायणगाव आपल्या पुण्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आपल्या हिंदू मुस्लिम ऐक्याचं खूप चांगलं उदाहरण या ठिकाणी सादर केलं असे आपले नारायणगाव आणि आजूबाजूच्या सर्व गावातील आपले मुस्लिम बांधव, मी सर्वांनाच मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही पोलीस प्रशासनाला, मी मागील तिसरं वर्ष आहे माझं आता हे, तर या 3 वर्षापासून मी बघतोय की म्हणजे मला खरंच तुमच्यासोबत काम करताना खूप अभिमान वाटतोय की एवढे समजदार लोक, एवढ्या चांगल्या लोकांसोबत आम्हाला काम करण्याची या ठिकाणी संधी मिळते. तुम्ही समाजामध्ये खूप चांगला संदेश जावा या अनुषंगाने मला वाटतंय हे तिसरं वर्ष आहे. त्याचबरोबर मध्ये ह्याची पण आली होती बरोबर, बकरी ईद आणि आषाढी एकादशी पण आली होती. त्यावेळेस देखील आपल्या मुस्लिम बांधवांनी पोलीस प्रशासनाला खूप चांगलं सहकार्य केलं होतं. आणि निश्चित नारायणगावची ज्यावेळेस यात्रा असते त्यावेळेस पण आपल्या मुस्लिम समाजाकडून इथं दारुगोळ्याचं काम असेल किंवा बाकी इतर, हा म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी सहकार्य या ठिकाणी मुस्लिम बांधवांकडून केलं जात आहे. तर निश्चित मी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांचं या ठिकाणी खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो. तुमची भूमिका मी म्हणतो इतर सर्व फक्त पुण्यातील नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील, भारतातील लोकांनी तुमची भूमिकेचं या ठिकाणी सर्वांनी समर्थन करावं, त्यांचा या ठिकाणी आदर्श घ्यावा. तर मी खरंच तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजाबद्दल ते आदर आणि एक प्रेमाचा संदेश दिला आणि एक शब्द आमच्यासाठी, तुमचे लाख लाख शब्द आहेत आमच्यासाठी. शेलार साहेब, आमच्याकडून नाही तर तुमच्याकडून पण आम्हाला भरपूर सहकार्य होतंय आणि सगळ्या गोष्टीत तुम्ही आमचा आदर करता, आम्ही तुमचा आदर करतो. आणि नारायणगाव असं एक शांतिप्रिय गाव आहे आमचं, तर आमचा कुठलाही भेदभाव नाही. आम्ही सर्व हिंदू मुस्लिम सर्व बंधू भाऊ आम्ही एकच आहोत. आम्ही भारताचे प्रथम आणि प्रेम करणारे लोक आहोत. आमचा देश एक में सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बने है उसके गुलाब सुल्तान हमारा. हम असे लोक आहोत, देशासाठी आमच्या प्राणाचा लाख एक थेंब जरी राहिला तरी आम्ही देशासाठी देणारे लोक आहोत. हे नारायणगाव सर्व धर्मप्रेमीचं गाव आहे. इथं कुठलाही हिंदू मुस्लिम भेदभाव नाही. आमच्या थोडंसं कोणी एखादं लागलं, समाज त्यांचं ते चुकीचं वागत असेल तर आमचं काम आम्ही दोन्ही समाज म्हणून करत असतो आणि इथून आम्ही आमच्या पिढ्या पिढ्या तेच करतील. आता आम्ही त्यांना संस्कार आमचे दिलेले आहेत आमच्या मुलाबाळांना. एखादा भारतात जर आला आणि त्यांनी गालबोट लावलं तर त्याला पूर्ण समाजाला त्याचा अपवाद लावता कामा नाही. एवढं सगळ्यांच्या समाजाच्या वतीने मी आपल्याला नम्रपणे सांगतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हिंदू मुस्लिम भाई.
आका की विलादत, आका की विलादत, आका की विलादत, आका की विलादत, सरकार की आमद, आका की आमद.
अल्लाहु अकबर, या रसूल अल्लाह, नहीं छोड़ेंगे, नहीं छोड़ेंगे. अल्लाहु अकबर, या रसूल अल्लाह.